चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा का बरं आलास आज स्वप्नात चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा का बरं आलास आज स्वप्नात तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं दुःख नाही उरलं आता मनात पानांचा हिरवा फुलांचा पांढरा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात केसात राखडी पण पायात फुगडी मी वेडी भाबडी तुझ्या मनात चाफ्याच्या झाडा नको ना रे पाणी डोळ्यात आणू ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हातग्याची गाणी नको ना म्हणू तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळले ना जसं काही घोड्यावर तुझ्याच फांद्यांवर बसून आभाळात फिरलीय ना चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चा पानात मनात खुपत आहे ना काहीतरी चुकतंय कुठेतरी आहे तुलाही कळतंय तुलाही कळतंय कळतंय ना चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा हसून सजवायचं ठरलंय ना कुठे नाही बोलायचं मनात ठेवायचं फुलांनी उंजळ भरली आहे ना फुलांनी उंजळ भरली आहे ना